Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव Janata live news यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री सत्यसाई सेवा समिती उमरसरा यवतमाळ तर्फे इचोरा इथं वृक्षारोपण. आपण पाहत आहात Janata live news, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. उमरसरा समिती प्रमुख सदाशिव गायकवाड टीमतर्फे दिनांक 16 जुलै रोजी ग्राम इचोरा, तालुका कळंब इथं स्मशानभूमी परिसरात साई भक्त हस्ते 51 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आले. त्यात वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, गुलमोहर, चिंच, आवळा अशा प्रकारे 51 झाडं डॉक्टर श्रावण जाधव द्वारवा, रामदासजी सावरकर, गणेश मारकड, प्रतिभा गायकवाड, अर्चना भेंडे, निधर्ना द्विवेदी, मालतीताई महाजन, निकिता भोयर, स्नेहा खोकले व इचोरा येथील ज्येष्ठ नागरिक आनंदा वखारांडे, अरुण देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. नंतर गावातून साईरामाच्या गजरात नगरसंकीर्तन काढून साई समितीतर्फे राम मंदिर समाज भवनात भगवान श्री सत्यसाई बाबांच्या प्रेरणेतून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे उद्देश मनी धरून मेडिकल कॅम्प घेण्यात आले. त्यात 110 रुग्ण तपासणी करून मोफत औषधी वाटप करण्यात आले व स्वामींची आरती करून कार्यक्रम समाप्त करण्यात आला. यावेळी गावातील महिला, पुरुष, गावकरी मंडळी उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.